जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सह्याद्री भटकंती ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजची आपली भटकंती आहे घनगड किल्ल्याची, जी अगदीच किल्ला पूर्ण धुक्यामध्ये माझ्या मागेच दिसेल. तर आम्ही एकोले हे गाव आहे पायथ्याचे. मी पुण्यावरून निघालो होतो, मुंबई पुणे जुने महामार्गाने बाईकने मी लोणावळा येथे आलो. तेथे मुंबईहून माझा मित्र आलेला ट्रेनने, तिथे मग तुम्हाला भेटला आणि तिथून मग आम्ही पुढे एकोले गावाकडे आलोत. तर आता आम्ही ट्रेकला सुरू केलं आहे, बघू आपल्याला किती वेळ लागतोय गडावर जायला. तर आम्हाला जवळपास 1.5 तास लागला गडावर येण्यासाठी. पावसामुळे बऱ्याच ठिकाणी आम्हाला थांबावं लागलं. खूप जोराचा पाऊस होता आणि वारा त्यात सुसाट्याचा सुटलेला आहे. गडमाथ्यावरही तीच अवस्था आहे.
तर काही पाण्याच्या टाक्या, गडमाथ्यावर एक भगवा लावण्यात आलेला आहे आणि काही वास्तूंचे अवशेष, एवढंच काही आहे गडावर बघण्यासाठी. गडमाथा अतिशय लहान आहे. तर आमचा गड फिरून झालेला आहे, आम्ही आता उतरायला सुरुवात करणार आहोत. बघू आपल्याला किती वेळ लागते पुन्हा खाली उतरण्यासाठी. तर आम्ही पुन्हा पायथ्याच्या गावी एकोले ह्या ठिकाणी आलेलो आहोत. तर आम्हाला जवळपास पाऊण तास लागला पुन्हा पायथ्याच्या गावी येण्यासाठी आणि आता आम्ही परतीच्या मार्गाला लागणार आहोत. तर आपली भटकंती येथेच संपते. ह्याच भटकंतीचा आपल्याला ब्लॉग वाचायचा असेल तर त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. पुन्हा भेटूया एका नवीन भटकंती ब्लॉगसोबत. जय शिवराय.